सर्वांना नमस्कार. खुशखबर म्हटलं की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद येतोच आणि तो यायलाच पाहिजे, कारण खुशखबर हा असा शब्द आहे की जो ऐकून प्रत्येकाला आनंद होतोच. पण या खुशखबर मागचं कारण तरी काय आहे, चला या जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, कारण या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ पडतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर चला जाणून घेऊया या खुशखबरचं कारण काय. तर ही खुशखबर फक्त ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत त्यांच्यासाठीच आहेत. तर चला आपण या खुशखबरकडे वळूयात. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जे टायटल दिले आहे मी खुशखबर म्हणून, त्याबद्दलच बोलणार आहात.
आज 12 वाजता लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
यामध्ये ऐका ऐका, विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे 5 इन्स्टॉलमेंट दिले, 6वा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतात आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही.
तर मित्रांनो, तुम्ही वरचे जे 2-3 क्लिप होते तुम्ही नक्कीच इथपर्यंत व्हिडिओ बघितलाच असणार. तर मित्रांनो, सुरुवात करतो. सुरुवातची जी क्लिप होती एक यूट्यूबरची, यांचं नाव अमोल्स असं काहीतरी आहे या यूट्यूब चॅनलचं नाव. तर खुशखबर म्हणजे सगळ्यांना आनंद वाटतो, पण अशा या मूर्ख लोकांमुळे सध्याला सगळीकडे यूट्यूबवर कचराच पसरत आहे. चुकीच्या माहिती देऊन, म्हणजे चुकीच्या पद्धतीने माहिती देणं आणि व्ह्युअरशिप कमवणं आणि जनतेला मूर्ख बनवणं हे यूट्यूबचं आता एक खेळ सुरू झालेला आहे. ही योजना आली तेव्हापासून लाडकी बहीण योजना 2 जुलै 2024 या दिवशी अस्तित्वात आली आणि 31 जुलैपासून पैसे मिळायला सुरुवात झालेली आहेत. अशा लोकांना आज पाठिंबा भरपूर दिला जात आहे आणि जनतेला मूर्ख बनवण्याचं काम या लोकांकडून केलं जात आहे आणि जनता मूर्खसुद्धा होत आहे. आणि दुसरी क्लिप, सध्याचे मुख्यमंत्री आणि पूर्वीचे म्हणजे 2024मध्ये ऑक्टोबर महिन्या अगोदर जे होते माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर बोलतायत की आता महिलांना 1500वरून 2100 रुपये मिळणार 12 वाजल्यापासून. तर रात्रीचे 12 होते का दुपारचे 12 होते त्या साहेबांनाच माहीत, मला माहीत नाही. आणि अगोदरचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब बोलतायत की विरोधक या योजनेविरोधात कोर्टात गेले होते आणि या लोकांनी कारवाईसुद्धा केली होती आणि कोर्टाने फटकारले आणि हा सगळा चुनावी जुमला आहे आणि दुष्ट आणि सावत्र भाऊ या विरोधात खेळ करत आहेत. कोण दुष्ट आहे, कोण सावत्र आहे, अशा या तीन मुद्द्यावर आज या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला शेअर करा. एवढे दिवस तुम्हाला बोलत होतो, तुम्ही शेअर करत नव्हते, पण आज या व्हिडिओला शेअर करण्याची अत्यंत गरज आहे. कारण दोन ग्रुप्स आहेत आणि त्या ग्रुप्समध्ये एक्स्टॉर्शन करण्याचं काम सत्ताधारी पक्ष आणि पक्षातले काही नेते आता करत आहेत. त्याविषयी आज आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. तो मूर्ख आहे जो व्हिडिओला शेअर करणार नाही, लाईक करणार नाही. तर सगळ्यांनीच या व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. कारण एक्स्टॉर्शन याचा अर्थ खंडणी, म्हणजे दोन भागांमध्ये तुकडे करणे किंवा गट पाडणे, म्हणजे गट तयार करणे किंवा फूट पाडणे असं या शब्दाचा अर्थ होतो. त्याला इंग्लिशमध्ये एक्स्टॉर्शन असे म्हणतात. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि वरच्या क्लिपपासून व्हिडिओला आज सुरुवात होणार आहे. यूट्यूबर्स आहेत, खुशखबर खुशखबर खुशखबर, 15 जानेवारी 2025ला ओवाळणी मिळणार मुख्यमंत्र्यांकडून. मला एकच प्रश्न पडलेला आहे, या यूट्यूबरला मुख्यमंत्र्यांनी कॉल केला होता का? या यूट्यूबरवाल्यांनीच मुख्यमंत्र्यांना कॉन्टॅक्ट करून विचारले की तुम्ही गिफ्ट देत आहात की नाही? उठले सुटले हे साले या योजनेविषयी चर्चा करतात. का या महाराष्ट्रामध्ये फक्त ही एकच योजना आहे का? आणि एकच ग्रुप या महाराष्ट्रामध्ये राहतो का? तो ग्रुप म्हणजे कोण? महिला. महिलांव्यतिरिक्त या महाराष्ट्रामध्ये दुसरं कोणी राहत नाही. दिव्यांग विवाह म्हणजे दिव्यांग आहेत, विधवा आहेत, वृद्ध लोक आहेत, आहेत का नाहीत? म्हणजे पायाने चालता येणार नाही असे लोक आहेत, लोकोमोटर, हाताने अपंग आहेत, अस्थिव्यंग, कर्णबधीर, मूकबधीर, अंध, ब्लाइंड जे काय आहेत हे नाहीत का? हे कुठे गेलेत, मेलेत का?
या लोकांकडे कोणाचं लक्ष आहे का? या यूट्यूबवाल्यांना उठलं सुटलं की एकच काम करत बसतायत की लाडकी बहीण योजनेची व्हिडिओ तयार करायचे, अपलोड करून टाकायचे. नाहीतरी आपल्याला व्ह्युअरशिप मिळते आणि पैसा आपण जनतेकडून कमवतो. जनतेकडून हे लोक पैसा कमवतात ते कसं? जेवढी खोटी माहिती आणि जर एखादी गोष्ट खोटी असेल आणि त्या गोष्टीला जर 100 वेळा माणूस ओरडून बोलत असेल ना, त्या गोष्टीला लोक खरं मानतात. आणि खरं बोलणारा एखादा माणूस असेल तो 10 वेळा जरी खरं बोलला तर त्या माणसावर विश्वास कोणी ठेवणार नाही, पण 100 वेळा ओरडून बोलणाऱ्यावर लोक विश्वास ठेवतात. हा आहे आपला मूर्खपणा. आपल्या मूर्खपणामुळे या लोकांचं घरदार भरत आहे, तरीसुद्धा तुम्हाला समजत नाही. गेल्या एक महिन्यापासून 2 वेळा लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झालेले आहेत. दिव्यांगांचे पैसे का नाही आहेत? 31 डिसेंबरला पैसे आलेत, काहीच ठिकाणी आलेत, काहीच ठिकाणी, आणि अन्य ठिकाणी पैसा आलाच नाही. असं का? तुम्हाला या लोकांविषयी व्हिडिओ बनवायला लाज वाटते? अशा लोकांची माहिती तुम्ही देऊ शकत नाही का? तुमचे हे लोक बघणारे व्ह्युअर्स नाहीत का? फक्त महिलाच तुमच्या व्हिडिओला बघतात? खोटी माहिती देऊन घर भरण्याचं काम जसं सत्ताधारी पक्षातले काही नेते आणि हे यूट्यूबर्स करत आहेत, अतिशय चुकीची बाब आहे. लोकांना समजणं आणि लोकांनी समजून घेणं आता गरज आहे. हा आपला मूर्खपणा आपल्याला एक दिवस महाग ठरणारच आहे. तर हा होता यूट्यूबरवाल्यांविषयीचा माझा विचार. आता येतो मी देवेंद्र फडणवीस साहेब बोलतायत की दुपारी 12 वाजल्यापासून महिलांच्या खात्यावर 1500च्या ऐवजी 2100 रुपये येणार. का येणार? मोनोपॉली चालली आहे का सत्तेमध्ये? सत्ताधारी पक्षात जे लोक आहेत मोनोपॉली करत आहेत, मनमानी याला म्हणतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये मोनोपॉली असं म्हणतात, तर मराठीत मनमानी. सत्ताधारी पक्ष ही योजना कोणाच्या भल्यासाठी आणलेली नाही, येणाऱ्या निवडणुकीसाठी हा सगळा खेळ चाललेला आहे. कधी होणार येणारी निवडणूक? 2028ला. 10, 15, 20 वर्ष या लोकांनी आजपर्यंत लोकांना लुटून तर खाल्लेलंच आहे, पण इथून पुढे पण लुटण्याचं काम आतापासूनच या लोकांनी कट रचण्याची सुरुवात केलेली आहे. पण हे आपल्याला समजून येत नाही. हे लोक 1500 रुपये देतात आणि 15,000 करोड रुपये हे स्वतः खर्चतात. यांना फिरण्याकरता, खाण्यापिण्यासाठी सरकार पेन्शन व्यतिरिक्त यांना एक्स्ट्रा पैसा दिला जातो का? या लोकांना आता एकच काम राहिलेलं आहे, आजपर्यंत जे केलं ते केलं आणि इथून जे काय होणार ते होईल, पण माझ्या येणाऱ्या पिढीला घर बसल्या कुणाच्याही घरी मागण्याची गरज पडू नये याकरिता हा सगळा पैसा साठवण्याचा धंदा या लोकांनी ओपन केलेला आहे. दुकान चालवत आहेत हे लोक. कुणीही सरकारमध्ये असंच येत नाही, कोणी पॉलिटिक्समध्ये असंच घुसत नाही. पैसेचा नशा आणि सत्तेचा नशा या लोकांना हे काम करायला लावतं. भिकाऱ्याला भिकेची, गरिबाला अन्न वस्त्र निवाऱ्याची आणि श्रीमंताला गरजेपेक्षा पैशाची गरज भासते. म्हणून ही लोक उलटे सुलटे कामं करायला लागलेले आहेत. मी काही दिवसापूर्वी राज ठाकरे साहेबांचा एक इंटरव्ह्यू बघत होतो. टीव्हीवर तर नाही, पण यूट्यूबवर त्यांचा एक कुठलं तरी मराठी न्यूज चॅनल आहे, त्यावर एक इंटरव्ह्यू आला होता. त्यांना न्यूज म्हणजे पत्रकार जे असतात, TV अँकर, त्या पत्रकारांनी प्रश्न केला की ठाकरे साहेब, आता निवडणूक आहे, सरकार येणार कोणाची? ठाकरे साहेबांनी सरळ उत्तर सांगितलं की आता 2024मध्ये BJPचे सरकार, म्हणजे BJP Shiv Sena जे कोणी असतील, हे गटबंद जे लोचा करतात ना, एकत्र राहून तर हे काहीच करू शकत नाहीत. फक्त एकत्र येण्याचं काम हे करतात, कारण यांना सत्तेमध्ये यायचं असतं. तर ठाकरे साहेबांनी सरळ सांगितलं की BJPचे सरकार आता येणार आणि 2028ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माणूस मुख्यमंत्री होईल. आणि त्या न्यूज अँकरने विचारलं, तुम्हाला असं का वाटतं? ठाकरे साहेब बोललेत, आता वाटते तर वाटतंय, माझं जे उत्तर होतं मी ते तुम्हाला दिलेलं आहे. आणि ठाकरे साहेबांनी सांगितल्याचप्रमाणे BJPचाच नेता आज मुख्यमंत्री झालेला आहे. होऊ शकते की 2028मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा व्यक्ती निवडून येईल, पण असं मला वाटत नाही. कारण या लोकांनी इन्स्टॉलमेंट सुरू केलेली आहे. एका महिन्यामध्ये 3-3, 4-4 हजार रुपये देणं आणि दुकानात बसल्या जागी भाषणं देणं आणि आपले जे प्रॉडक्ट आहे, काय बोलतो आपण, प्रॉडक्ट्स ना, हां, प्रॉडक्ट्स विकण्याचं काम हे सरकार आता करत आहे. आणि ते प्रॉडक्ट्स म्हणजे महिला आहे आणि यांचा गैरवापर करून सरकार सत्तेमध्ये आलेले आहे असं तरी मला वाटतं. कारण यापूर्वी असे सरकार बरेचसे आले गेले, पण कधीही दोन ग्रुपमध्ये म्हणजे कुठल्याही धर्मातल्या लोकांवर अत्याचार एवढा नाही झाला तेवढा आता होत आहे. कारण दिव्यांग, विधवा महिला आहेत, वृद्ध लोक आहेत, यांच्या पेन्शनमध्ये वाढ अजून होत नाही आणि झालेली नाही.
आमदार बच्चू कडू साहेब यांनी आंदोलने केली, त्यावेळेला सत्तेमध्ये नसलेल्या मूर्ख लोकांना ह्या लोकांनी पाठवलं होतं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जा आणि दिव्यांगांना सांत्वना द्या की आम्ही पेन्शन वाढवू. अरे वाढवू वाढवू करत 2024 गेला, 25 आलेला आहे. आणि तो मंत्री कोण होता? अब्दुल सत्तार ना? हां, अब्दुल सत्तारला सांगितलं की तुम्ही पेन्शन वाढवण्याचं काम करा, पण वाढली का नाही? आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवण्याचं काम मुख्यमंत्र्याकडे दिलं जातं आणि दिव्यांगांचे जर प्रश्न आले तर सत्तेवर नसलेल्या मूर्ख लोकांच्या हातामध्ये तुम्ही निर्णय सोपवता. हा कुठला माणूसपणा आहे? याला मूर्खपणा नाही तर काय म्हणायचं? याला स्वार्थपणा नाही तर आणखी काय म्हणायला पाहिजे? मला सरकार विरोधात राग तर येतोच, पण या महाराष्ट्रामध्ये राहणारे हरामी दिव्यांग जनता जी आहे, सारी माजलेली, माजट, मेलेली, मूर्त्यासारखी पडून राहिलेले दिव्यांग ही जात जी आहे ना, ही जातच साली बेकार आहे. कारण तुम्ही यांच्यासाठी कितीही उठा, कितीही लढा, मात्र तो साले उठणारच नाहीत. कुंभकर्णाचे अवलाद आहेत असं वाटतंय मला. यांना कितीही ओरडा हो तुम्ही, एकत्र आणण्याचं काम करा, हे साले दुसऱ्यांवरच आरोप प्रत्यारोप करत बसतात. पण यांना स्वतःच्या हक्काची तर गरजच नाही, पण इतरांच्या सुद्धा हक्कावर साले प्रश्न विचारतात. अरे तू दिव्यांग आहे, तुला बोलता येत नाही, मग तुला राहण्याचा अधिकार नाही. अशा दिव्यांग लोकांनी मेलेलं बरं. कारण जर तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढू शकत नाही, बोलू शकत नाही, पैदा होण्यात तुमचा अर्थ काय आहे? बेवारीसारखं मरणं हाच तुमच्या पुढे एक पर्याय आहे, मला तरी असं वाटतं. मी क्षमासुद्धा मागतो जर कोणाचे मन दुखत असतील, पण मी अशा लोकांविरोधात बोलतोय की जे दिव्यांगामध्ये राहूनच दिव्यांगांसोबत साले गद्दारी करतात. अशा दिव्यांगांना चौकात आणून मारलं पाहिजे. आणि जे दिव्यांगाच्या नावाखाली सत्ता पक्ष चालवणारे मूर्ख काही आमदार लोकसुद्धा आहेत, अशा लोकांना त्यांची जागा दाखवण्याची आता गरज आहे. दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ नाही होत, दिव्यांगांना नोकऱ्या मिळत नाही, बेरोजगार आहेत. मग अशा लोकांचा विचार कोण करणार? तुमचा बाप करणार? आणि मुख्यमंत्री सरळ काय बोलतात की 12 वाजल्यापासून 2100 रुपये येतील. घरातून देताय का तुम्ही? जर तुम्हीच पैसे घरातूनच देत असाल तर मग दिव्यांगांना काय नाही देत? दिव्यांगांकरिता तुमच्याकडे पैसा नाही, फक्त वोटिंगकरिता तुम्ही दिव्यांग लोकांना वापरता. तर हा होता दुसरा मुद्दा. नक्की समजला असेल, नसेल समजलं तर व्हिडिओ सोडून निघून जा, कारण तुमच्यासारख्या मूर्ख लोकांची मला गरज नाही. ज्या लोकांना गरज नाही अशांनी व्हिडिओ सोडला तरी चालेल. आणि राहिला शेवटचा आणि तिसरा मुद्दा, एकनाथ शिंदे साहेब पूर्वीचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री काय बोलतायत?
काय बोलले ते? ही योजना जेव्हा आली तेव्हापासून विरोधक आम्हाला विरोध करत आहेत. कोर्टामध्ये जाऊन कारवाई केली तर कोर्टाने यांना फटकार लावली आहे आणि हा सगळा चुनावी जुमला आहे असं विरोधक बोलत होते ना सर. त्या जनतेचं, त्या सत्तेमध्ये जे नव्हते लोक, जे काही हे लोक बोललेत ना, योग्यच बोललेत. विरोध करणं गरजेचंच आहे. जर तुम्ही एकाच विशेष वर्गाकडे लक्ष देत असाल तर विरोधक बोलणारच ना. का दुसरा वर्ग या महाराष्ट्रामध्ये नांदत नाही, अस्तित्वात नाही का? दिव्यांग लोकांकडे लक्ष देण्याचं काम तुमचं आहे का आमचं आहे? जर तुम्हाला दिव्यांगाकडे लक्ष देता येत नसेल किंवा तुम्हाला कामच दिव्यांगासाठी करता येत नसेल तर मग तुमचं त्या पदावर राहून तरी काय उपयोग आहे? दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिव्यांगच व्यक्ती मंत्रालयामध्ये असायला हवा, पण या दिव्यांग लोकांना सुद्धा जागा दिली जात नाही आणि दिव्यांगांच्या नावाखाली सत्ता स्थापन करतात आणि आम्ही दिव्यांगांचे कैवारी आहोत, हे सगळं खोटं बोलतात लोक. हे दिव्यांगांचे कैवारी नाहीत, हे दिव्यांगांसाठी लुटणारे लोक आहेत. दिव्यांगांच्या नावाखाली राहणं, खाणं, पिणं या लोकांना सोपं झालेलं आहे. कारण दिव्यांग म्हणजे सहानुभूतीचा विषय आला ना. मी जर बोललो कोणाला मी दिव्यांग आहे, लोक सहानुभूतीने माझ्याकडे बघतील, बोलतील प्रेमाने, 10 रुपये मागितले तर 20 रुपये देतील. अरे भिकाऱ्यासारखी सवय झालेली आहे या लोकांना. आणि हे काय बोलतात की हा सगळा चुनावी जुमला आहे. बरोबर आहे सर, हा सगळा चुनावी जुमला आहेच. कोण बोलतं नाही, मी बोलतो आहे. कारण स्पष्ट करतो, जर तुमच्या हातामध्ये, तुमच्या शब्दामध्ये आणि तुमच्या कर्तृत्वामध्ये जर ताकद असेल ना, अशा योजना आणण्याची गरजच नाही. तुम्ही कामं करून दाखवा. कामं जर केलीत तरच तुम्हाला निवडून देतील ना. आणि हा जगच असा झालेला आहे, पैसा फेक तमाशा देख. तुम्ही जेवढा पैसा द्याल तेवढे तुमच्यासोबत लोक येतील, पैसा नाही तर दुरावा. आणि हेच काम या सरकारने पूर्वी केलं आहे, म्हणजे जुलै महिन्यामध्ये, जुलै 2024 महिलांच्या नावाखाली योजना आणली. एका महिन्यात 2-2 3-3 वेळा पैसे यांच्या खात्यावर जमा केलेत, कारण यांना निवडून यायचं होतं ना. आणि आता पण तुम्ही तेच करत आहात.
एका महिन्यामध्ये 2 वेळा पेन्शन झाली आणि कदाचित 15 जानेवारी 2025 नंतर सुद्धा म्हणजे याच महिन्यामध्ये आणखी पैसे येणार आहेत. कशाकरिता एवढा पैसा? कोणी सांगितलं तुम्हाला द्यायला? दिव्यांगांकडे लक्ष देणं तुमच्याकडून होत नाही, मग हा मूर्खपणा कशासाठी आणि कुणासाठी करताय तुम्ही? मग याला सत्तेचा गैरवापर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं हो? तुम्ही मुख्यमंत्री झाला त्याचा अर्थ तुम्ही देशाचे बाप नाही झाले. जेव्हा तुम्हाला जनतेने निवडून दिलत ना तेव्हाच तुम्ही सत्तेमध्ये आलात. जर जनता बिघडली तर तुमच्यासारख्या लोकांची खैरच नाही राहणार. जनतेच्या विश्वासावर, नावावर आणि जनतेच्याच भरोश्यावर तुम्ही निवडून येता आणि तुम्ही असे कामं करत बसता की त्या कामाची इथे गरजच नाही. काय लोकांना हातपाय नाहीत? शेतमजुरी करत नाहीत? यांचे नवरे कामाला जात नाहीत? यांचे नवरे सगळे दिव्यांग अपंग मेलेले आहेत. मग यांना तुम्ही 2100 रुपये काम करून सुद्धा देऊ शकता. मग जे दिव्यांग व्यक्ती घरी बसले आहेत त्यांच्यासाठी तुमच्याकडे पैसा काय नाही आहे? अशा वेळेला तुम्ही निर्णय काय नाही घेत? मग अशा वेळेला तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला मध्यस्थी करण्याकरिता पाठवता का? का तुम्हाला तुमच्यामध्ये दिव्यांगांचा सामना करण्याची ताकद नाही? का तुमची अवकातच नाही दिव्यांगांसमोर येण्याची? असे माझे बरेचसे प्रश्न आहेत मित्रांनो या सत्ताधारी लोकांकडे. पण करणार काय हो? माझा दिव्यांग समाजच झोपलेला आहे, उठण्याची गरजच नाही याला. जर हाच उठत नसेल तर मग मोनोपॉली चालणारच ना देशामध्ये आणि एक्स्टॉर्शन पण होणारच. चला, या सगळ्या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका, कारण आता उठण्याची गरज आहे. आज नाही उठला तर हेच लोक उद्या तुमच्या घरापर्यंत येतील आणि मनमानी करतील. मग तेव्हा तुम्हाला आठवेल की आपण अगोदरच जर जागरूक झालो असतो तर हे दिवस आज बघायला मिळाला नसता. पण आता काय करणार, वेळ आहे, उठा, सुधरा आणि जागे व्हा. एवढंच बोलतो आणि आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवतो. मी पुन्हा भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.